हा ना. शेट काय टॉक बिव के काय इथं?
आणि मग आपला धंदाच आहे भाऊ, आपण नवीन पिसकंड बघत असतो. ए नाद नाही भाऊ आपला.
हा का? आपलं बघा नाही एखादं जुळलं तर.
करतो ना राव, तेच बघतो मी. थांब, येते माल येऊ राहिला आता.
हा होय.
थांब, येईन ना आता, त्यासाठी थांबलोय तो.
कधी?
बघ ना, टाईट निघालो.
हा हा. लय टाईट रे.
नाद असतो बा आपल्याला, नाद नाद नाही करायचं.
हा.
बघ कसं पिसकंड वळीत आता मी. थांब, गाडी तुझ्या एखादं तुला बी देतो मी.
हम्म हम्म.
थांब, फक्त तू आपल्या संग राहा भाऊ फक्त.
चालतंय. नक्की भाऊ.
ये मग काय आता.
हा चालतंय, जाऊ का?
दिल बरा ग दिल बरा, अरे दिल बरा दिल बरा ग तू माझी दिल बरा ग.
कोणाला बघून गाणे म्हणतोयस?
मी माझ्या मनाचा राजा आहे, मी गाणं म्हणीन नाही तर काही करीन, तुला काय करायचं?
तू तुझ्या मनाचा राजा आहे, मग पोरींना बघून गाणे का म्हणतोय नेमकं?
काय झालं मग? मग आपलं पोरीला थोडं बघून म्हणतोय, मला वाटलं म्हणाल म्हणून म्हणलो मी.
तू मला बघूनच गाणे म्हणत होता.
मग तुला काय ताण झाला त्याचा?
पोरीला बघून म्हणायचे नाही ना गाणे.
मी म्हणेन पोरीला बघून म्हणजे तुला म्हणेन.
तू ना रोजच गाणे म्हणत असतो, नीट राहा, कळलं का?
बरोबर आहे. तुला एकदा पटणार आहे मी, तू किती काही म्हण मला, पण तुला मीच पटणार आहे. किती वाजले तर राव, येते म्हणले यायला, अजून काही येणार राव. कवाशी किती राव हे नुसतं टाइमपास होतो राव जिंदगीत माझ्या. काय चाललंय काहीच कळा ना मला. आली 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 चिव, आली चिव आली. ए चिव, किती वेळ झाला, किती वेळ वाट बघत होतो मी तुझी.
अरे येतच होते.
अरे वाट बघू, कटाळा आला बेटा मला. बस
हे बघ.
अगं लवकर ये जा, वाट नको बघायला लागेल. हा चिव, मला लय आवडते तू, खरंच लय आवडते मला तू,
खरंच? बर ठीक आहे मग.
खरंच मला लय आवडते.
अरे मग पुढं काय?
मला लग्न करायचं तुझ्यासोबत.
ठीक आहे, पण तू आधी नीट राहा.
तुला आवडतो का मी?
आवडतो तू, आणि जर तू नसता आवडत तर मी इथपर्यंत आले असते का? एवढा तर विचार कर पागल.
तुझ्यासाठी यायचो मी चिव सारखा कॉलेजकडं, सारखे येडे मारायचो.
हम्म. हम्म.
दुसऱ्यासाठी नाही बरं का, तुझ्यासाठी यायचो मी.
हा हा.
माझे सगळे काम सोडून तुझ्यासाठी यायचो मी.
बरं यायचं ठीक आहे, पण ठीक आहे आपण दोघं करूया, तू म्हणतो तसं रिलेशन करूया, पण मला असं टुकारपणा नाही आवडत हा.
अगं तुकार नाही आहे मी, खरंच मला मनापासून तू आवडते म्हणून मी तुझ्या मागं मागं कॉलेजपर्यंत यायची मी.
पण दुसऱ्या मुलीसोबत दिसला.
अगं नाही ग, मी तुलाच बोललोय पहिल्यांदा, दुसऱ्या मुली पिली नाही माझ्याकडे आयुष्यात आपल्या, फक्त तूच आहेस.
बरं,
हा, आपल्याजवळ लय पैसा पाणी, तुला काय पाहिजे बोल, तू फक्त माझ्या संग लग्न कर, तुला काय पाहिजे ते देईन, तू काहीच नाही मस्त बसून राह. हा बात आपलं नोकर आहे चावकर एक करोड रुपयाची प्रॉपर्टी आपली, लोड घ्यायचं नाही का.
हे बघ, तुझा पैसा पाणी घर दार बंगला ह्याची हवा तुम्हाला नको दाखवू. आणि मला तसले फुगीर मुलं बिलकुल नाही आवडत. त्याच्यामुळे तुम्हाला साधा सुद्धा दिसला म्हणून मी तुला हो बोलले.
अगं तसं नाही ग, मला आवडते म्हणून तुला बोलतोय मी, तुला काहीच कमी नाही पडणार मी.
ठीक आहे, बोलून दाखव, पण फुगीरपणा मला नाही आवडत हं.
फुगीरपणा नाही करीत ग, तू माझा जीव आहेस, फुगीरपणा मला नाही करू वाटत, पण तू माई हो म्हणून मी बोलतोय तुला, तू याशिवाय जगू शकत नाही मी.
बर बरं, मी काय म्हणते, कॉलेजवर तुकाराने हिंडत जाऊ नको, चव माझी जाईल त्यात.
बोल ना. नाही ग, मी हिंडत नाही, मी तुझ्यासाठी यायचो फक्त, मी तसं नाही काही.
बरं ठीक आहे. बरं मी काय म्हणते, आता नाही का टाईम होत आलाय आणि घरी पप्पा आहेत, आज सुट्टी आहे पप्पाला, तर मी निघते आता.
पप्पा आहेत घरी?
हो, बाय, भेटू दुपारपर्यंत.
हा दमन जा. सोने, तू इकडे बघून माझ्या काळजात नुसतं धडधड करतं, मला लय आवडते तू सोने.
ऐक ना, मला ना तुझ्यासोबत सात जन्माचे सात फेरे घ्यायचे.
सोने, मी काय स्वप्नात आहे काय? मला खरंच वाटा ना तू पटली माझ्याकडे. चिमटा घेऊन बघ बरं एकदा. आईला राव, खरंच राव, खरंच माझ्या कसं काय राहत तू सोने, खरंच तुला मी आवडतो का?
आता? हा आवडतोस.
मजाक नाही करीत माझ्या संग?
नाही, मजाक कसं. ऐक ना, तुला खायला काय आवडतं
हां मला होय, मी मटण लय खातो,
आणि फिरायला जायला आवडतं का तुला?
फिरायला आवडतं मला.
प्रेम करते आणि तू रोज मिस करते.
जेव्हापासून तुला बघितलंय ना मला झोप येत नाही सोने तुझ्याशिवाय. सारखं सारखं सतत तुझ्या तुझ्या डोक्यापुढं असतं माझ्या, सतत.
मला पण.
झोपलो का सारखी तुझी आठवण येते, यार सोनी काय करीत असेल, इकडे गेली असेल, अरे तिकडे गेली असेल, असं. मी रातच्याच उठून बरोबर होतो तुझ्या नावानं, माहिती आहे का? माझ्या मम्मीने पाहिलं होतं, मम्मी म्हणली काय ओरडतोय,
हम्म, मला पण तुझी आठवण येते. मी पण तुझ्यावर खूप प्रेम करते.
तेच तो फक्त मला हे नको करू, असंच माझ्या संग राहा, तुला काय याचीच कमी पडून देणार नाही मी, तुला शेवटपर्यंत सांभाळीन, इतका जीव लावीन, लई जीव लावीन.
हम्म. ऐक ना युवराज, तू ना काहीतरी कामधंदा कर बाबा. कारण
तू भेटली म्हणले मी काही करायला तयार आहे, तू सांग काय करू मी.
का कारण आयुष्यामध्ये ना प्रेमच गरजेचं नसतं, पैसा पण गरजेचा असतो. तू जर काही काम केलं तरच आपल्याला पुढं काहीतरी करता येईल. तू असं फिरतोस वगैरे गावात, काही काम नाही करत आणि नुसतंच म्हणतो प्रेम करतो, काय फायदा आहे?
चालेल ना, चालेल ना, करतो ना काम, तू सांग मी काय करू सांग. अगं मग प्रेम लय खरं आहे ग,
नाही, तू काहीतरी काम कर, कुठेतरी जॉब कर बाबा.
बरं, करतो ना जॉब करतो. तू जर म्हणली ना तर सगळं छान तारे आणीन का मी. तू कोण आहे? माझ्या जीवाची राणी आहे मग तुझ्यासाठी मी काही करीन.
छान ताऱ्याचं सोड, पण पहिले जॉब कर. नुसतं फिरत जाऊ नको गावामध्ये.
बरं,
मला नाही आवडणार तू फिरणं.
तू सांग मला काय करू, मी ते करतो.
कंपनीत जा कामाला पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये काय कंपनी जायची गरज नाही आपल्याला.
हो,
आपण कोट करोडपती अवलाद आहे आपण.
कारण मी रानात काम नाही करू शकत.
मस्त घरी शेती आहे आपल्याला, बैल आहे, गाडी आहे, सगळं आहे.
शेती नाही करू शकत मी. शेती करताच येणार नाही मला. मी मातीत पाय पण नाही ठेवू शकत.
तू शेतीत पाय ठेवूच नको ना. तुला काय काम करायची गरज आहे का? तू फक्त मस्त बसून राह.
तू नाही, तू पुण्याला कंपनीत जा ना कामाला, मग तिथं राहूयात आपण रूम करून.
आपल्याला नोकर भेकर आहेत कामाला. आपल्याकडे लोक कामाला आहेत आपल्या आता काही.
कधीची वाट पाहते राव इथं, येईना सुद्धा. किती वाजले? बापरे, लय टाइम झालाय. घरी पण जायला फोन लावून पाहते. फोन पण उचला नाही, काय झालं याला? कुठं तडमडला काय माहित. फोन उचला नाही. पाच दहा मिनिटं वाट.
हॅलो हॅलो, हा लावतो तुला फोन नंतर मी. थांब इकडे थोडं कामात आहे. काम ना लावतो मी तुला. मी कामात, तुला कळत नाही का? आलो आलो, पाच पाच मिनिटं थांब. ठेव.
काय रे, कोणाचा फोन होता आणि तोंड का लपवतोस तू? काय झालंय का?
अगं नाही ग, घर दुसरा मित्राचा फोन होता. तो याशिवाय मला कोण नाही दुसरं.
माझ्याशिवाय दुसरं कोण तर नाही ना?
नाही, खरंच नाही ग. तुम्हाला तुम्हाला आई झाली राणीस, तुझ्याशिवाय दुसरं कोण नाही मला.
मग लपवत का होतोस?
नाही ग, मी फोन येत होता, जोडीदाराचा फोन होता, त्याला बाजूला म्हणलं.
खोटं तर नाही बोलत आहेस ना?
नाही ग, तुला नाही पैसे नाही.
मला सोडून नाही जाणार ना?
नाही नाही, तू माझी वेस, तुला सोडून जाऊन कुठं जाईल?
जाऊ नको मला सोडून.
कुठं चालला वर तोंड करून?
अरे चिऊ, मी इकडे चाललो होतो, जरा काम होतं माझं. तसं काही नाही माझं. नाही नाही, अरे अशीच माझी ओळख झाली
हिच्यासोबत ना तुझं काम?
पण तू त्याला का फोन करतेस?
माहिती, दुसरं काही नाही, तसं काही नाही.
तुझं काय काम आहे त्याच्याकडं?
अगं बाई, माझं बॉयफ्रेंड आहे, आम्हाला भेटायचं.
माझा पण बॉयफ्रेंड आहे.
तुझं कधीपासून?
पण तुझा कधीपासून?
बाई, माझं झालेत पाच सहा महिने. तुझं काय?
अरे शिव, तसं काही नाही रे यार, काही नाही.
माझं झालं एक वर्ष.
मी फक्त बो बोलत.
ऐक ना चिऊ, याने ना आपल्या दोघीला पण फसवले ना, याला आज मार द्यायचा.
सोबत पाहून फायदा घेतला.
अगं नाही ग, अगं नाही, तसं नाही. अरे माऊ, नाही, तसं नाही. मी काही नाही ग, काही नाही शिव, नाही, तसं नाही केलं रे मी, काहीच नाही.
नाही चिऊ, याने आपल्या फसवले, याला मार द्यायचा.
तर खरंच तुम्हाला नाही वगैरे नाही पैसे रे, खरंच नाही, नाही नाही.
थोबाड फोडेल.